एखाद्या उत्सवाप्रमाणे सहभागी झालेले हे लोक आहेत साऊथ आफ्रिकेतील डर्बन मॅरेथॉनमध्ये धावणारे. दरवर्षी दक्षिण आफ्रिकेतील डर्बन इथे प्रसिद्ध कॉम्रेड मॅरेथॉन भरवली जाते. या कॉम्रेड मॅरेथॉन स्पर्धेमध्ये जगभरातून हजारो स्पर्धक सहभागी होतात. जालना शहरातील जितेंद्र अग्रवाल यांनी पहिल्यांदाच या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवून स्पर्धेच्या कालावधीमध्ये वेळेत ही स्पर्धा पूर्ण केली आहे. या निमित्ताने आंतरराष्ट्रीय पातळीवर मॅरेथॉन धावणारे ते पहिलेच जालनाकर ठरले आहेत. पाहुयात कॉम्रेड मॅरेथॉनमधला जितेंद्र अग्रवाल यांचा अनुभव कसा होता.
आत्ताच झालेल्या डर्बन अल्ट्रा मॅरेथॉन जे सत्याऐंशी किलोमीटर होतं, अपहिल रन होतं साऊथ आफ्रिका येथे, नऊ जूनला मी आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने ही रेस मी पूर्ण करू शकलो. जालनावाल्याच्या शुभेच्छा मला इतक्या भरभरून भेटल्या होत्या, त्याच्यामुळं मी ही रेस अकरा तास बेचाळीस मिनिटात पूर्ण करून आलो. बारा तास या स्पर्धेचं कट ऑफ टाईम होतं आणि मी अकरा तास बेचाळीस मिनिटात ही रेस पूर्ण करू शकलो. डर्बन हा पूर्ण शहर एक रनिंग जे सांगतात किंवा मॅरेथॉन जे सांगतात ते प्रत्येक घरातून एक मेल किंवा एक फिमेल असं पुरुष किंवा महिला ह्या रेसमध्ये भाग घेतलेलाच आहे आणि ती ही रेस पूर्ण केलेलीच आहे. जसं भारतामध्ये एकवीस किलोमीटर म्हणजे हाफ मॅरेथॉन आणि बेचाळीस किलोमीटर म्हणजे फुल मॅरेथॉन याचा क्रेज भारतामध्ये आहे, त्यापेक्षाही दहा पट दहा पटीने तिथं कॉम्रेड रन पूर्ण करण्याचं वेळ आहे लोकांमध्ये. तिथल्या पूर्ण साऊथ आफ्रिका कॉन्टिनेंटमध्ये लोकांचा हा स्वप्न असतो की एकदा तरी त्यांनी ही रेस पळावं. तसंच भारतातून सुद्धा जे लोक फुल मॅरेथॉन पळतात किंवा अल्ट्रा मॅरेथॉन पळतात त्यांना सुद्धा हा एक स्वप्न असतो की ही रेस एकदा तरी डर्बन साऊथ आफ्रिका इथं कंप्लीट केली पाहिजे. आणि यावर्षी पहिल्यांदाच जालन्यापासून मी पहिलाच असं धावपटू आहे ज्यांनी ही रेस आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने ही पूर्ण केलेली आहे. डर्बनमध्ये हा एक उत्सव मानला जातो, कॉम्रेड रन हा एक उत्सव मानला जातो आणि पूर्ण नव्वद किलोमीटरचं जे रूट आहे डर्बनपासून पीटर्स मॅरिजबर्गपर्यंत रस्त्याच्या दोन्ही बाजूला लोक हे सर्व रनर्सला चेअर करत असतात आणि त्यांना प्रोत्साहन देत असतात आणि त्यांच्यासाठी खाण्यापिण्यासाठी स्वतःच्या पैशाने ते काही ना काही रनर्सला देत असतात. ही रन ह्याला अल्टिमेट ह्युमन रेस असं संबोधित केला जातो. ह्या रनमध्ये सहसा पन्नास साठ किलोमीटर संपल्यानंतर माणसाच्या शरीरातलं पाणी, शुगर सर्व काही संपून जातो. माणसाला कुठलंही चांगलं रनर असू द्या, पण त्याला क्रॅम्प येणं सुरू होऊन जातात. कुणाला पायामध्ये क्रॅम्प येतील, कुणाला पोटामध्ये क्रॅम्प येतील. तर रूट सपोर्ट जे असतात त्या रूटवर तुम्हाला पाणी किंवा न्यूट्रिशन्स किंवा बटाटे, नमक हे काही ना काही घेत राहावं लागतं आणि याचं प्रपोर्शनसुद्धा तुम्हाला बरोबर ठेवावं लागतं. हा जर प्रपोर्शन तुम्हाला बरोबर नाही ठेवलं तर तुम्हाला एकदम क्रॅम्प येऊ शकतो, ज्याच्यामुळे तुम्हाला पळणं मुश्किल होऊन जातं. डरबन मॅरेथॉन ही जगातली सर्वात जुनी अल्ट्रा मॅरेथॉन आहे. एकोणीसशे एकवीस साली ही स्पर्धा सुरू झाली होती आणि दोन तीन वर्ष, जसं आता कोविड गेलं, मध्ये काही वर्ल्ड वॉर होते, एक तीन व तीन चार वर्ष ते स्पर्धा ठेवू नाही शकले. प्रत्येक वर्षी डर्बनला जालन्याहून मी तर जाणारच आहे, पण बाकी पण जे धावपटू आहे त्यांना मी प्रोत्साहन देणार आणि माझ्यासोबत घेऊन जायचा प्रयत्न करणार.
जितेंद्र अग्रवाल यांनी तब्बल नव्वद किमींचे अंतर अकरा तास बेचाळीस मिनिटांमध्ये पूर्ण करत ही मॅरेथॉन स्पर्धा यशस्वी पूर्ण केली. याबद्दल त्यांना मेडल देऊन गौरविण्यात आलं. Narayan Kale, news eighteen local, Jalna.